जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी, नमो आर्यभूमी, जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी, जय जगावे पडो देह माझा, नमामीच नमामी. कित्येक लढाया लढू, कित्येक बलिदानच देऊ, कित्येक लढाया लढू, कित्येक बलिदान देऊ, त्यांची आहुती वाहून शेवटी आखरी स्वातंत्र्य ते आपल्या पदरीच पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ तीच व्यक्ती समजू शकते ज्यांनी पारतंत्र्य पाहिले असेल, ज्यांनी गुलामगिरीतच राहिले असेल, ज्यांनी पारतंत्र्य पाहिले असेल, ज्यांनी गुलामगिरीत राहिले असेल. स्वातंत्र्य मूल्य आणि शब्दात सांगता येणार नाही इतके मोठे. आपण सर्वजण खूपच नशिबान आहोत, कारण की आपण या स्वतंत्र भारत देशात जन्म घेतला. या बाकीच्या अडचणी, त्या पारतंत्र्याच्या, गुलामगिरीच्या अडचणी हा वेढा आपल्या हातात घातला गेला नाही, याबद्दल आपण खूपच नशिबान. मित्रांनो, हिंदुस्तान, भारत, इंडिया ही नावे जर फक्त तोंडावर आली ना, असं रक्त सळसळायला लागतं, आपली मान अभिमानाने उंचवते, जेव्हा तो तिरंगा आपल्या समोर फडकत असतो, जेव्हा तो तिरंगा आपल्या समोर फडकत असतो. आपल्या मनातील आणि प्रत्येकाच्या मनातील ती देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो, पाहण्यासारखाच असतो. किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है, हम हमारे जान के दुश्मन को भी हम हमारी जान कहते हैं, हम हमारे जान के दुश्मन को भी हम हमारी जान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हम हिंदुस्तान कहते हैं, हिंदुस्तान की हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे उसे खामोशी कहते हैं, जो दुनिया में दिखाई दे उसे खामोशी कहते हैं, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, उसे तूफान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हणतात. का बरं आपल्या भारताला सोन्याची चिडिया म्हणतात? का बरं आपल्या भारताला सोन्याची चिडिया का म्हणतात? आपल्या भारतासारखे समृद्ध, शेतीप्रधान, कृषीप्रधान केवळ कोणत्या काळातच नव्हते. जेव्हा ते इंग्रज लोक आपल्या भारतावर राज्य करत होते, तेव्हा त्या इंग्रजांना भारतातून हाकलून लावताना खूपच त्रास झाला असेल ना? कारण की ते भारतावर राज्य करत होते म्हणून त्यांना खूपच त्रास झाला. 1857ला चालू झालेले राज्य, 1857ला चालू झालेले ते स्वातंत्र्य संग्राम 15 ऑगस्ट 1947ला संपले. 15 ऑगस्ट 1947ला संपले. आपल्या भारताचे संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस इतकी कालावधी लागले. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. हे संपूर्ण संविधान पूर्ण करून झाल्यानंतर त्या संविधान सभेने मान्यता दिली व 26 नोव्हेंबर या दिवशी सहकारी केले. म्हणून तर आपण 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. 26 जानेवारी 1950ला आपल्या भारताचे संविधान लागू झाले. तंतुनिधीसारख्या देशाचे ते चालवण्यास सुरुवात, राज्यकारभार चालवण्यास सुरुवात झाली. म्हणून तर आपल्या भारताचे प्रजासत्ताक राज्य अस्तित्वात आले. म्हणून तर आपण 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. अब अब तो हमारा तिरंगा झंडा भी हमसे पूछने लगा है कि क्या बात है भारत, आजकल फहराने से ज्यादा मैं कफन में दफनाने क्यों काम आ रहा हूँ? महोदय, हृदय तो उस दिन फट गया जब बूढ़ी माँ अपने बेटों के चिथड़ों को देखकर बोली, आप साहब, आप तो भर्ती में एक इंच भी कम नहीं लेते, तो मैं आधा शरीर कैसे ले लूं? मैं तो आधा शरीर कैसे ले लूं? महोदय, इन आज मानवाधिकारों के कारण, इन आतंकवादियों के बंगलों के कारण, जब शहीद हुए जवान की आंगन की तुलसी रोती है, जब विधवा हुई वेदना की एक चीख चीख कर कहती है, प्यार भी भरपूर गया, मांग का सिंदूर गया, प्यार भी भरपूर गया, मांग का सिंदूर गया. नन्हे नन्हे हालों की लंगोटियां चली गई, छोटी छोटी बेटियों की चोटियां चली. आपके लिए तो एक इंसान मरा है साहब, मेरी घर की रोटियां चली गई, मेरी घर की रोटियां चली गई, रोटियां ही चली गई. धन्यवाद. वंदे वंदे.